लग्नांमध्ये मुलं होता, त्याला का असा नियम नाही डीजे लावल्यावर सटा सटा होत्या असं थोडं. हा, या गोष्टी बंद करा. आता सगळ्या लोकांकडे मोबाईल आहे का? आहे आहे. आता लग्नपत्रिका छापायची काय गरज?
निवृत्ती महाराज देशमुख यांच्या मुलीचा काल साखरपुडा झालेला आहे. साखरपुडा अत्यंत जोरदारपणे झालेला आहे. लाखो रुपयाचा खर्च साखरपुड्यामध्ये केलेला आहे. एरवी निवृत्ती महाराज देशमुख हे उपदेश देतात, लग्न साधं केलं तरी मुलं होतात असा उपदेश देतात. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. निवृत्ती महाराज जसे उपदेश करतात तसे जर वागले असते तर कालच्या साखरपुड्यामध्ये एवढा खर्च झाला नसता.
या कार्यक्रमात केलाय. सत्कार हा विषय आपण बंद केलाय. दुसरी गोष्ट, बऱ्याच लोकांची आम्हाला तक्रार आली किंवा इंदुरीकर महाराज ते कंबर बांधू बांधू लोकांना सांगतात किंवा लग्न साधे करा, लग्न साधे करा, लग्न साधे करा. आणि त्यांनी एवढ्या मोठ्यापणे जाऊन का केला? हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला. हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो आणि ती बदल करण्याची आपली ताकद आहे. आपण सगळं बदल केलं. जेवण महाराष्ट्रीय, आपण 96 तरी खानदान आहोत. चायनीज बिनीज आपल्याकडे चालणार नाही. त्याच्यावर माझ्याकडे 8 दिवस वाद केला.